Fly so high, I'm hypnotized.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. आज आपण आलो होतो नांदेडमधील अ, नवीन मोंढ्यातील एकता मित्र मंडळ, जे की दरवर्षी काहीतरी नवीन डेकोरेशन असतं त्यांचं दुर्गादेवीचं. चला तर बघूया तर मग दोन हजार पंचवीसच्या नवरात्री निमित्त त्यांनी यावर्षी कशाचा देखावा केलाय. तर मागं तुम्ही बघू शकतात तिरुपती बालाजीचा देखावा आहे यावर्षी. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात यावर्षी तिरुपती बालाजीचा देखावा कसा केलाय आतमधून. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर हे बघू शकतात भाई, तिरुपती बालाजीचं डेकोरेशन सेम टू सेम आहे. बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये आले की पूर्ण तिरुपती बालाजीचं डेकोरेशन वाटणार आहे तुम्हाला, सेम टू सेम. अच्छा, हे मूकबधिर शाळेची काय ट्रिप आहे दाखवण्यासाठी, कारण यावर्षीचा देखावाच एवढा मस्त केलाय की सगळे नांदेडकर येणारच.
तरी बघू शकतात मित्रांनो, सेम टू सेम तिरुपती बालाजीचं डेकोरेशन आहे आणि पाठीमागे आपली दुर्गा माता आहे. चला आता बघू शकता ते डेकोरेशन. हे बघू शकता संपूर्ण परिसर, असं वाटतं की जसं काय तुम्ही तिरुपतीमध्ये आलात. मित्रांनो, हे आतला परिसर आहे, एकदम अं, जसं काय आपण बालाजी तिरुपतीला आलो असं डेकोरेशन केलंय.
दिव्य असा देखावा पाहता साक्षात बालाजीचे दर्शन आपल्याला इथं होत आहे. दरवर्षीच्या संकल्पनेतून यावर्षी आपणासमोर श्री एकता नवदुर्गा नवरात्र महोत्सव.
मित्रांनो, मध्ये एवढं मस्त वाटायले, एकदम डिट्टो असं तिरुपती बालाजीला गेल्यासारखं फील आहे भाई. डेकोरेशन बघितलं तर एक नंबर बघू शकतात. तर सर, आपल्या देवीची स्थापना कधीपासून होते?
या देवीची स्थापना जवळपास म्हणजे एकता मित्र मंडळ म्हणून जवळपास पन्नास वर्षापासून माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी स्थापन केलं. त्याचं गणेश गणेशाचं स्वरूप होतं पहिले एकता मित्र मंडळ म्हणून, तर गणपती बसवत होते. पण मागच्या एकतीस वर्षापासून आम्ही याला नवरात्रामध्ये कन्वर्ट केलं, कारण या भागातील महिलांना, मुलींना, या लोकांना कुठे दांडिया खेळण्यासाठी वाव नव्हतं, कुठे जागा नव्हती. एक चांगला सामाजिक उपक्रम होत आहे म्हणून याला आम्ही नवरात्र महोत्सवापासून चालू केलं मागच्या एकतीस वर्षापासून.
अं, यावर्षीचं जे तुम्ही डेकोरेशन केले ते एकदम मस्त तिरुपती बालाजीचं मस्त केले. याबद्दल ही आयडिया कशी आली तुमच्या डोक्यामध्ये की यावर्षी आपण तिरुपती बालाजीचं करावं?
बघा बघा कसं आहे की मागच्या कोविडच्या काळात लोक तीन चार वर्ष घरात कटाळलेले होते पण त्याच्यानंतर विचार केला की बा वेगवेगळे मोठमोठाले देवस्थान आहेत जिथं काही खूप लोकांना तिथपर्यंत पोहोचणं अवघड आहे, तिथली व्यवस्था, तिथली सुरक्षा आहे ते. त्या अनुषंगाने आम्ही कोविडच्या नंतर सगळ्यात पहिले आम्ही केदारनाथचा देखावा निर्माण केला, त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माईचा देखावा केला, नंतर केला महालक्ष्मी कोल्हापूरचा, आणि यावर्षी भव्य असा तिरुपती बालाजीचा देखावा येतो. कारण कसं आहे, तिरुपती बालाजीला सगळे लोक जाऊ शकणार, गेलं तरी तिथं चोवीस चोवीस तासाचे दर्शनाचे रांगा आहेत, काही लोकांना तिकीट भेटणार. पण ठीक आहे, आम्ही विचार केला की आम्ही या शहरात ज-, जेव्हा जन्मलो, या जेव्हा या शहरात आपलं काही देणं आहे, तर आम्ही विचार केला की शहराला काही देऊ शकता परत, तर त्या शहराच्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने यावर्षी आम्ही तिरुपती बालाजीचा देखावा इथे उपस्थित केला.
तर आई दुर्गा माईच्या चरणी तुम्ही नांदेडकरांसाठी काय मागाल?
आई दुर्गा मातेच्या चरणी नांदेडकरांसाठी हेच मागेल, सुख समाधान व सर्वांना चांगल्या प्रकारे सगळे समाधान राहो. त्याचप्रमाणे मी इथल्या जे काही आज, अ, जे भरपूर पाण्यामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले की देवाला हीच विनंती करतो की बा पाऊस पाडा, पण एक थोडंसं जितकं लागल तितकं, कारण देवाला सा-, मी विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांना आज प्रॉब्लेम आहे, कारण सगळं आमचं शेतकऱ्यावर अवलंबून आहे. शेतकरी जर सुखी राहिला तर बाकी सगळे सुखी राहतील. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की शेतकऱ्याला सुखी ठेव, हे होणारी अतिवृष्टी थांबवा व देवाला हीच मागणी करतो मी.
तुमच्या कार्यास पुढील खूप खूप शुभेच्छा आणि या डे- देखाव्याबद्दल नांदेडकरांकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा.
Thank you, धन्यवाद.
Thank you sir. आता कर हात बीत. तर बघितलात मित्रांनो, हा होता दोन हजार पंचवीसचा आपल्या नवीन मोंढ्यातील एकता अं, मित्रमंडळ यांच्यातर्फे जे भव्य दिव्य देखावा केला होता तिरुपती बालाजीचा तो. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की सगळ्या नांदेडकरांनी लाईक करा आणि पुढचा देखावा कुठला दाखवायचा ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.